5 ऑगस्ट वाढदिवस कणखर नेतृत्वाचा, शब्दाला जागणारा, पनवेलकरांसाठी राबणारा, बोलणं दमदार, कर्तृत्व जोरदार, पनवेलचे भाग्यविधाते, विकास पुरुष, आम्हा युवकांचे प्रेरणास्थान, तमाम पनवेलकरांचे आधारस्तंभ, दमदार आमदार माननीय श्री प्रशांत शेठ ठाकूर साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अविनाश सुभाष गायकवाड, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अनुसूचित मोर्चा, पनवेल ग्रामीण, अध्यक्ष, विचुंबे दैवत उसरली वेलफेअर असोसिएशन, सौ आरती अविनाश गायकवाड, सदस्य, ग्रामपंचायत विचुंबे.